दोन प्रकारचे रुग्ण त्या ठिकाणी येत असतात. एक इमर्जन्सी असेल तर त्यांनी स्वतःचे जे बेसिक डॉक्युमेंट असतील, रेशन कार्ड, आधार कार्ड जे असेल त्यांच्याकडे, ते दाखवावं आणि डिस्चार्जच्या 48 तासाच्या अगोदर सर्व document, ration card, Aadhaar card, PAN card आणि उत्पन्न दाखला हे त्या ठिकाणी सबमिट करावे. ती पूर्व कार्योत्तर मान्यता आमच्याकडे घ्यावी आणि ते दिले जातं. जे इलेक्टिव्ह असेल त्यांनी पेशंट दाखवल्यानंतर ते डॉक्टरांनी जे लिहून दिलेलं असतं प्रिस्क्रिप्शन की काय उपचार किंवा शस्त्रक्रिया करणार आहे, तो डॉक्टरांचा कागद, रेशन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्न दाखला आणि पॅन कार्ड असं त्या रुग्णालयामध्ये जमा करणे. त्या रुग्णालयाने ॲक्सेप्ट केलं नाही तर जवळच्या चॅरिटी ऑफिसमध्ये जाऊन ते जमा करणे. तिथे सुद्धा आम्ही पोर्टल दिलेलं आहे. तिथे नाही केलं तर जवळच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जमा करू शकतात आणि तिथे नाही केलं तर डायरेक्ट आमच्याकडे सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ती सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातात. व्हेरिफिकेशन झाले की एक मान्यतापत्र इथून राज्यस्तरावरून आमच्या कार्यालयातनं, आमच्या या कक्षातनं दिलं जातं आणि त्यानंतर त्या रुग्णावर उपचार होतात. अशा प्रकारची ही धर्मदाय रुग्णालयाची प्रोसिजर आहे.
अच्छा, आणि याच्यामध्ये वेळ जास्त जात असेल?
याच्यामध्ये वेळ हा 2 दिवसाच्या आत असतो. पहिल्यांदा असं आहे की 2 दिवसाच्या आत.
क्या बात.
आतापर्यंत कोणता रुग्णालयामध्ये कोणते किती बेड आहेत हे कधी माहिती पडले नाही. खरं तर 13,000 बेड निर्धन आणि दुर्बल घटकांसाठी उपलब्ध आहेत आणि जनतेला कधीच कळले नाही.